नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापिका jyoti dhutmal पंडित, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. बऱ्याच दिवसांपासून आपण महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचे उपदेश पाहत आहोत, ऐकत आहोत. 3 महिन्याचा वर्षावास कालावधीमध्ये बुद्धांचं तत्त्वज्ञान आपण पाहिलेलं आहे. नेमकाच वर्षावास समारोहाचा सोहळा सर्वत्र चालू आहे आणि त्यानिमित्तानं ह्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी धम्माचं खूप मोठं ज्ञान आपल्याला ह्या काळामध्ये मिळालेलं आहे आणि ठिकठिकाणी ग्रंथवाचन, ग्रंथपठण, मनन, चिंतन झालेलं आहे आणि सर्वांच्या जीवनामध्ये धम्म हा प्रस्थापित निश्चितच ह्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये झालेला असावा. आपल्या सर्वांना त्याबद्दल हार्दिक हार्दिक मंगलकामना इथं व्यक्त करते. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथामध्ये अतिशय महत्त्वाचा जो संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांचा लिहिलेला आहे, आपल्याला दिलेला आहे, तो प्रत्येक संदेश, प्रत्येक उपदेश आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यापैकी संघाशी संघर्ष ह्या पाठामध्ये जो थोडासा आशय आलेला आहे तो अतिशय इथं महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा शाक्य संघामध्ये सिद्धार्थ गौतमाचा प्रवेश होतो तेव्हा त्या संघामध्ये आपल्याला सर्वांना माहीतच आहे की ज्या प्रकारच्या अटी टाकलेल्या होत्या त्या सर्व अटी सिद्धार्थाने मान्य केलेल्या होत्या आणि शाक्य कोलियांमध्ये जेव्हा संघर्ष होणार होता तो टाळण्यासाठी सिद्धार्थाने युद्धामध्ये नकार दिला होता. युद्ध करण्यासाठी, युद्धामध्ये संमती दाखवण्यासाठी त्यांनी नकार दिला होता. आणि ते एका ठिकाणी असं मग ते म्हणालेले आहेत की सिद्धार्थ गौतम आपल्या जागी अतिशय बरोबर होते. शाक्य कोलियांच्यामध्ये युद्ध होऊ नये असं त्यांना मनोमन वाटत होतं आणि म्हणून तिथे एक संदेश आपल्याला खूप महत्त्वाचा वाटतो. तो असं म्हणतो सिद्धार्थ गौतम की युद्धाने युद्ध वाढतं, युद्धाने युद्ध कधीही टळत नाही. या युद्धाला आपण युद्धाचा विरोध केला पाहिजे, कारण युद्धाने कोणताही प्रश्न सुटत नाही, तर युद्ध करून आपला कोणताही हेतू साध्य होत नाही. त्यामुळे दुसऱ्या युद्धाची बीजेसुद्धा पेरली जातात.
जो दुसऱ्याची हत्या करतो त्याची हत्या करणारा कोणीतरी दुसरा मिळतो. जो दुसऱ्याला लुबाडतो त्याला लुबाडणारा दुसरा कोणीतरी भेटतो. आणि अशा प्रकारे जर आपसाआपसामध्ये युद्ध जर केलं तर हा संदेश आपल्या सर्वांनाच लागू होतो. संघासाठी तर लागू झालेला जो आहे तो कुटुंबाकुटुंबामध्ये लागू होतो, समाजामध्ये लागू होतो. आणि म्हणून युद्ध करणं हा कोणत्याच गोष्टीचा पर्याय असू शकत नाही. तर युद्ध टाळूनसुद्धा आपल्याला वैराने न जाता प्रेमाने जग जिंकता येते. आणि म्हणूनच तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला शांती, अहिंसा, करुणा, मैत्री या अनेक तत्वांचा आपल्याला संदेश दिलेला आहे. तो संदेश अतिशय महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक उपदेश हा आपल्याला अतिशय मार्गदर्शक ठरतो. आणि म्हणून या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जेवढं जेवढं आपण या ग्रंथाचं पठण, मनन, चिंतन केलेलं आहे, नक्कीच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा आपण अंगीकार जर केला तर निश्चितच आपलं जीवन सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही, इतकंच वाटतं. नमो बुद्धाय. जय भीम.